नमस्कार मित्रांनो, agrikatta यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क आणि गट ड रिक्त पदभरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. हे परिपत्रक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेले आहे. मित्रांनो, यामध्ये काय दिलेलं आहे, एकूण दीडशे दिवसामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत सहा मे दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये दीडशे दिवसांचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबविण्यात येत आहे. शासनाकडून राज्यातील प्रशासकीय विभागातील आस्थापनेवरील एकूण पंचाहत्तर पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला होता. यानुसार भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील गट ब अराजपत्रित, गट क, गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत एकत्रित मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या असून जिल्हास्तरीय पदे भरण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समिती गठीत करण्यात आलेली आहे. मित्रांनो, म्हणजे आपल्याला लवकरच नगर परिषदेच्या गट क आणि गट ड रिक्त पदांसाठी पदभरती प्रक्रिया बघ आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, आपल्याला पदभरती बघायला मिळणार आहे. या ठिकाणी बघा, टी सी एस किंवा I B P S या दोन्हीपैकी एका इन्स्टिट्यूट मार्फत आपली ही पदभरती होणार आहे. तर याबाबत जाहिरात लवकरच प्रसिद्ध होण्याची अपेक्षा आहे. ती म्हणजे सहा मे, या ठिकाणी आपल्याला तारीख दिलेली आहे, सहा मे दोन हजार पंचवीस पासून दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला ही पदभरती प्रक्रिया कंप्लीट बघायला मिळणार आहे.